बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही जर कारल्याची भाजी बनवलीत तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने ही भाजी फस्त करतील. खूप कमी साहित्यामध्ये, खूपच कमी वेळेमध्ये चटपटीत, चटकदार, झणझणीत अशी ही भाजी तयार होते. चला आपण सुरुवात करू. त्यासाठी इथं मी 250 ग्रॅम कारली घेतलेली आहेत. कारली मी 10 मिनिटांसाठी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्यामुळे यावरची माती सर्व निघून जाते व स्वच्छ अशा कापडाने याला मी कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण या कारल्याचे काप करून घेऊ. बटाट्याच्या काचऱ्या आपण करतो त्याप्रमाणे या कारल्याचे आपण आता काप करून घेणार आहोत. जास्ती जाड पण ठेवायचे नाही आणि जास्ती पातळ पण याचे काप ठेवायचे नाहीत. याप्रमाणे याचे काप आपण करून घ्यायचे. इथे मी सर्व कारल्याचे काप याप्रमाणे करून घेतलेले आहेत. यांना आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. यावरती आता आपण हळद व मीठ घालणार आहोत. साधारण 1 चमचा मीठ यावरती मी घातलेला आहे आणि पाव चमचा यावरती हळद घालायची. हळद जास्ती घालायची नाही. आता हातानेच याला चोळून घ्यायचंय. हाताने चोळल्यामुळं मीठ व हळद सर्व फोडींना व्यवस्थित लागली जाते. आता हे सर्व इथे झालेलं आहे. याला आता आपण झाकण लावून ठेवून द्यायचंय. साधारण अर्धा तास याला असंच ठेवायचंय. तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर 1 तासाभरासाठी याला असंच ठेवून द्यायचंय. आता याला हाताने दाबून याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचंय. सर्व कडू पाणी या मिठामुळे यातलं निघून जातं. अशा प्रकारे याला घट्ट असं दाबून घ्यायचंय हातांनी. आता हे सर्व पाणी काढून घेतलेली कारले आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे मी सर्व कारल्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इतकं हे पाणी निघालेलं आहे. सर्व कडक बिया ह्या बाजूला केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे कोवळ्या बिया मी तशाच ठेवलेल्या आहेत. आता इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे मी या साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत. कांद्याचा मधला भाग हा आहे तो वेगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याच्या सर्व साली अशा मोकळ्या करून घ्यायच्यात या प्रकारे. आता इथे मीडियम साईजचा मी एक टोमॅटो घेतलेला आहे. या प्रकारे त्याला चिरून घेतलेला आहे. यातील सर्व बिया मी काढून टाकलेल्या आहेत. कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. जास्तीचा कांदा परतून घ्यायचा नाही, क्रंचीपणा कांद्यामध्ये तसाच राहील. इथपर्यंतच हा कांदा आपण परतून घेणार आहोत. कांदा आता परतून झालेला आहे. आपण याला आता काढून घेऊ.
कांद्यातील सर्व तेल निथळून याला आपण काढून घ्यायचा आहे. थोडासा कांदा कढईमध्येच ठेवायचा आहे. आता या कांद्यामध्ये आपण चिरून ठेवलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण थोडासा छान परतून घ्यायचा आहे. इथे सर्व परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालू. जिरे चांगले तडतडले की यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. व्यवस्थित हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता हे तेल निथळून सर्व काढून घेऊ. आता याला थंड करून घ्यायचे व मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट याची करून घ्यायची. आता आणखी एक चमचाभर यामध्ये तेल घालायचं आहे. आता सर्व कारली यामध्ये घालून छान परतून घ्यायची. साधारण 8 ते 10 मिनिटे ही कारली परतायला लागतात. खरपूस अशी कारली आपण यामध्ये परतून घ्यायची. नुसतीच अशी कारली खाण्यासाठी देखील कुरकुरीत अशी लागतात. आता ही सर्व कारली काढल्यानंतरचा व्हिडिओ माझा शूट झालेला नाही काही कारणामुळे, त्यामुळे क्षमस्व. आता ही सर्व कारली काढल्यानंतर मी 1 चमचा आणखी कढईमध्ये तेल घेतलेलं होतं, त्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा इथे मी धने पावडर घातलेली आहे व पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे व यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला रस्सा जितका दाट व जितका पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊ. आता याला एक उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये आपण फ्राय करून ठेवलेले कारले घालू. यावरतीच आता आपण कांदा घालू. इथे मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील घातलेल्या आहेत. चवीनुसार आता यामध्ये मीठ घालायचे. पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. आता हे सर्व शिजलेलंच आहे. साधारण आपण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. इथे 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. भाजी आपली तयार झालेली आहे. आता वरती कोथिंबीर घालायची व 1 चमचाभर आमचूर पावडर घालायची. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, चपाती यासोबत खूपच चवदार अशी ही भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.